कल्याण लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीविषयी बोलायचे म्हटले तर इथल्या निवडणुकीकडे राज्याच्या नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष वेधले. याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आहेत आणि दुसरं कारण म्हणजे शिवसेनेत जे बंड झालं त्या बंडाचे नेतृत्व एकनाथ शिंदे यांनी केले. त्यांच्या मुलाचा पराभव करणे ठाकरेंच्या शिवसेनेचे उद्दिष्ट आहे. शिवाय मागील वेळेपेक्षा अधिक मताधिक्याने मुलाला निवडून आणणे हे मुख्यमंत्र्यांचे ध्येय आहे. त्यामुळे इथल्या निवडणुकीची उत्कंठा सर्वांनाच आहे. खरं तर पूर्वी ठाणे लोकसभा असा एकच मतदारसंघ होता. त्याचे विभाजन होऊन 2008 साली कल्याण लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. मागील निवडणुकांकडे नजर टाकली तर गेली अनेक वर्षे या मतदारसंघाने हिंदुत्ववादी पक्षालाच निवडून दिल्याचं दिसून येतं. मग भाजपचे रामभाऊ म्हाळगी असतील, जगन्नाथ पाटील, रामभाऊ कापसे हे नेते आजवर इथून निवडून आले. फक्त 1984 साली काँग्रेसचे शांताराम घोलप हे एकदाच निवडून आले. त्यानंतर हा मतदारसंघ शिवसेना भाजपचा बालेकिल्ला बनला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघ हा कळव्यापासून ते अंबरनाथपर्यंत पसरला आहे. आत्ताची सध्या स्थिती पाहता डोंबिवली, कल्याण पूर्व आणि उल्हासनगर या तीन विधानसभा क्षेत्रात भाजपचे आमदार आहेत. अंबरनाथमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत. कल्याण ग्रामीणमध्ये मनसेचा आमदार आहे आणि मुंब्रा कळवामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आमदार आहे. त्यामुळे येथे महायुतीचे पारडं जड आहे. 2009मध्ये पहिल्यांदा कल्याण लोकसभेची निवडणूक झाली. त्यावेळी शिवसेनेचे आनंद परांजपे हे निवडून आले. मात्र परांजपे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादीने परांजपेंना उमेदवारी दिली. त्यावेळी त्यांच्यासमोर शिवसेनेने डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी दिली. श्रीकांत शिंदे यांनी 2.5 लाखाच्या मतांनी विजय मिळवत परांजपे यांचा पराभव केला. 2019मध्येही शिवसेना भाजप युतीकडून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीतर्फे बाबाजी पाटील यांना उमेदवारी मिळाली. मात्र त्यावेळीही डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी 3 लाखापेक्षा अधिक मतांच्या फरकाने बाबाजी पाटील यांचा पराभव केला. म्हणजे 2014 आणि 2019 दोन टर्म श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. आता 2024च्या निवडणुकीत महायुतीकडून श्रीकांत शिंदे पुन्हा निवडणूक रिंगणात आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून ठाकरे सेनेच्या वैशाली दरेकर यांना उमेदवारी मिळाली आहे. वैशाली दरेकर या नगरसेविका होत्या. विरोधी पक्षनेत्यापद त्यांनी भूषवलेलं आहे आणि 2009च्या लोकसभा निवडणुकीत दरेकर यांनी मनसेच्या तिकिटावर निवडणूक लढवली आहे. त्यावेळी त्यांना 1 लाख मते मिळाली. त्यामुळे निवडणुकीचा त्यांना अनुभव आहे. सध्या त्या ठाकरेंच्या शिवसेनेत आहेत. आत्ताची राजकीय परिस्थिती मात्र वेगळी आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पडले आहेत. ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना वेगळी झाली आहे. राष्ट्रवादीतही शरद पवार आणि अजित पवार दोन गट पडले आहेत. त्यामुळे यंदा राजकीय समीकरण बदलली आहेत.
तसं पाहिलं तर कल्याणात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी जरी लढत असली तरीसुद्धा खरा सामना हा शिंदेची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असाच होणार आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष वेधलं आहे.